विक्रम स्टँडची एक इंच ही जागा देणार नाही विक्रम चालकाचा सभेत सर्वानुमते ठराव मंजूर पेन नगर परिषदेनं नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग परिसरापैकी भाजी मंडई करता लागणारा भाग ताब्यात घेण्याकरता दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस व एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येणार आहे तसेच वाटाघाटी करण्यास तयार असल्यास पोलीस बंदोबस्त कारवाई करून फेरविचार करण्यात येईल अशी नोटीस विक्रम मिनिडोर डोर चालकांना देण्यात आल्या आहेत त्या अनुषंगाने विष्णू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावरसे इथं विक्रम मिनिडॉर चालक मालकांची सभा पार पडली यावेळी रायगड चालक मालक मिनिडॉर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ पाटील यांनी स्थानिक विक्रम चालकांचा रोजगार हिरावून घेऊ नका अन्यथा आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल असा इशारा दिला सर्वे नंबर शंभर हा भूखंड एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव पासून टांगा घोडागाडी करता आरक्षित आहे या जागी सध्याचा विक्रम डोर स्टँड आहे सदरची जागा ही कायमस्वरूपी विक्रम डोर इको स्टँड करता अबाधित राखण्यात यावी शहरात सुमारे आठशे विक्रम डोर चालक आहेत यातून सुमारे तीस हजार प्रवासी रोज प्रवास करतात या सर्वांच्या सोयीची ती जागा केवळ आर्थिक लाभाकरता विक्रम चालकांना विस्थापित करू नका अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील तसेच यापुढे विक्रम स्टँडची जागा पेन नगर परिषदेला न देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला गेली पंचवीस वर्षापासून विक्रम मिनीडोर चालक मालक येथील विक्रम स्टँड वर व्यवसाय करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत आहे परंतु त्यांची रोजीरोटी पेन नगर परिषद हिरावून घेऊ पाहताय हे कदापि होऊ देणार नाही त्यासाठी मंगळवार दिनांक सत्तावीस मे पासून पेन नगरपालिकेसमोर ठिया आंदोलन करण्यात येणार आहे असं एकमतानं विक्रम मिनीडोर चालक मालकांनी निर्धार यावेळी केला यावेळी विक्रम मिनीडोर संघटनेच्या सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाजप जिल्हाध्यक्ष मंगेश दळवी यांनी बोलताना सांगितले मी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे विक्रम मिनिडोर चालकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येत असेल तर सर्व कुटुंबासहित रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करून झोपलेल्या प्रशासनाला जागे करू सदरची जागा घोडागाडी स्टँडसाठी आरक्षित असून गेली पंचवीस वर्ष विक्रम मिनिडोर चालक मालक इथं उपजीविका करत आहेत परंतु नगर परिषद आम्हाला उद्ध्वस्त करत आहे आम्ही तसं होऊ देणार नाही वेळप्रसंगी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी विक्रम चालक मालक संघटनेचे विजय पाटील भाजप जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी नंदा म्हात्रे काँग्रेस नेत्या सूर्यकांत पाटील ज्ञानेश्वर पाटील देवीदास जोशी सूर्यकांत म्हात्रे कल्पेश पाटील संतोष पाटील शशिकांत पाटील यशवंत पाटील आदी विक्रम मिनिडोर संघटनेच्या सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते तर आपण ते यायच्या अगोदरच त्यांना सांगा की अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला आम्ही येतोय पोलीस बंदोबस्तात तर आपणच जाऊया ता त्यांना एक पत्र लिहूया की ज्या गोष्टीच पोलीस बंदोबस्तामध्ये आमच्यावर कारवाई करणार आहात कारवाई करणारा असाल तर आम्ही अशी कारवाई करू नका आम्ही सगळे एकत्र आहोत आमच्या सर्वांना कार, कारवाई, कारवाई करा कारवाई करा नाही तर आम्हाला जोपर्यंत तुम्ही अधिकृत स्टँडचा प्रस्ताव तुम्ही शासनापर्यंत तोपर्यंत आम्ही ठियात करू संप करू नाहीतर आम्ही जे धोरण आंदोलन करू आपल्या उदरनिर्वाहावर जर काही कोण देऊ शकत नाही तर, बोड़ा बोड़ा। तर आ, त्याला घेऊन घेण्याचा अधिकार सुद्धा कोणाला नाही आम्ही तुमच्याकडे आमच्या कष्टाने आमरणाऱ्या हत्यांची पूर्वापार असलेलं ठिकाण आम्हाला मिळावं म्हणून मागे तहसीलदार कलेक्टर जिथे जिथे जाता येईल तिथं तिथं जाऊन हे ठिकाणी सोडणार नाही या ठिकाणाच्या बद्दल लेखी स्वरूपी कशी मला आम्हाला खात्री देता येईल त्या गोष्टीची चर्चा करावी प्रत्येक गोष्ट भडकवून सगळं मिळू इंच इंच सोडणार नाही ह्याच्या आपल्याच्या भविष्यासाठी आपल्याला आवश्यक काय आहे त्या गोष्टीचा तुम्ही तुमच्या मध्ये बसून तुम्ही निर्णय घ्यायचा आहे तिथे येणारा पाच मिनिटासाठी येतो तो, तो त्याचं म्हणणं बोलून जातो कायमस्वरूपी तुम्हाला राहायचं त्यामुळे हा चांगल्या पद्धतीने आजवर करत आला त्या पद्धतीनेच विचार विनिमय झाला पाहिजे आपल्यामध्ये बसताना तडजोडी काय झाल्या पाहिजे ह्याचा संपूर्ण अधिकार हा मिलिडोर चालक संघटनेचा असेल त्यांनी बसलेल्या लोकांमध्ये विचार घेतला तरी चालेल पण आपण काय केलं पाहिजे आणि आपण कुठपर्यंत थांबलं पाहिजे याची जबाबदारी सुद्धा आपली असेल तुमच्या बरोबरीनं तिथं उभं राहणं मॅडम बोलल्या तसं जेलमध्ये जाणं आणि सत्तावीस लक्ष नाही मॅडम आपण लढवाई जातो आपण अठ्ठावीसला नजरेला समोर भिडवून करायचं आणि किती जणांना घेतात किती जणांना घेऊन जातात याची पण आपण दक्षता घेऊ पण लढाईला जायच्या अगोदर राजांना एक वाक्य लक्षात ठेवा तास सुद्धा आपल्याला जिंकता आलं पाहिजे सत्तावीस पर्यंत तळामध्ये काय बोलली होती ही पहिले आपण पाहूया आणि अठ्ठावीस ला लढाईची तयारी ठेवूया तुमच्या सोबत आम्ही काय आहोत एवढं खात्रीने सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र